Swing trading mhanje kay आणि आपण कशी swing trading करू शकतो, swing trading करताना कोणते कोणते नियम तुम्हाला पाळायचे आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टींवरती आपल्याला सगळ्यात जास्त लक्ष द्यायचं आहे, काय रूल्स आहेत, काय रेग्युलेशन्स आहेत, काय काय टर्म्स आहेत ज्या तुम्हाला माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे जर तुम्हाला swing trading करायची असेल. ह्या सगळ्या गोष्टी आपण इन डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला ट्रेडिंग किंवा स्विंग ट्रेडिंगबद्दल बिलकुल पण म्हणजे एकदम शून्य टक्के जरी नॉलेज असेल तर ह्या व्हिडिओनंतर तुम्हाला swing trading काय असते ही पूर्णपणे कळणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण ह्या गोष्टींनी सुरू करूया की ट्रेडिंग म्हणजे काय. तर ट्रेडिंग म्हणजे एक गोष्ट तुम्ही विकत घेतली आणि जेव्हा तिचा प्राईस वाढला तेव्हा तुम्ही तिला विकलं. तर हा जो प्राईस डिफरन्स असतो, म्हणजेच तुम्ही जर शंभर रुपयाला कोणती गोष्ट विकत घेतली आणि एकशे दहा रुपयाला गेल्यानंतर तुम्ही ती विकली, तर तुम्ही सिम्पली काय केलं, तुम्ही एक कोणती पण वस्तू कमी किमतीत घेतली आणि जास्त किमतीत विकली, तर याच्यावरती तुम्हाला दहा रुपयाचा नफा झाला. तर सिमिलरली असते आपली ट्रेडिंग. ट्रेडिंगमध्ये पण आपण काय करतो, आपण स्टॉक्स विकत घेतो जेव्हा त्यांची प्राईस कमी असते आणि जेव्हा त्यांची प्राईस एका सर्टन प्राईस पॉईंटवरती जाते तेव्हा आपण ते सेल करतो किंवा विकतो आणि आपल्याला प्रॉफिट होतो. आता swing trading ही इंट्राडे ट्रेडिंगपेक्षा वेगळी कशी आहे हे देखील आपण बघून घेऊया. आता इंट्राडे ट्रेडिंगचं जेव्हा आपण नाव घेतो तेव्हा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट इंट्राडे ट्रेडिंगबद्दल हीच आहे की इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे zero sum game. Zero sum game ह्या टर्मचा अर्थ काय? झिरो सम गेम म्हणजे लक्षात घ्या की दोन व्यक्ती आहेत, एक ए व्यक्ती आणि एक बी व्यक्ती. आता जर एनी कोणता ट्रेड घेतला, त्याला असं वाटतं की हा जो स्टॉक आहे तो वरच्या साईडला जाऊ शकतो, तर यांनी हा स्टॉक इंट्राडेमध्ये बाय केला. आणि बी असा व्यक्ती आहे की त्याला असं वाटतंय की हा सेम स्टॉक इंट्राडेमध्ये खाली जाणार आहे, तर यांनी खालच्या साईडचा ट्रेड घेतला. आता ह्या दोघांमधून एकालाच प्रॉफिट होऊ शकतं जेव्हा तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करता तेव्हा. तर इंट्राडे ट्रेडिंगमध्ये जो पण पैसा तुमच्याकडे येतोय, म्हणजेच जर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट कमवताय तर समोर तुमच्या कोणाला तरी लॉस झालाय म्हणूनच तुम्ही प्रॉफिट कमवू शकला. आणि इंट्राडे ट्रेडिंग खूप जास्त रिस्की पण असते in comparison to swing trading. का? कारण इथं मॅन्युप्युलेशन्स होऊ शकतात, इथं वॉलेटॅलिटीमुळे तुमचे स्टॉप लॉस वगैरे हिट होऊ शकतात. स्टॉप लॉस ज्याला कोणाला नाही माहिती हे काय असतं आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फिलहाल तुम्ही असं समजा की जे प्राईस मुवमेंट येतात इंट्राडेमध्ये याच्यामुळं तुम्हाला ट्रेड एक्झिट करावं वाटू शकतो, तुम्ही तुम्हाला असं वाटू शकतं की खूप जास्तच लॉस झाला आहे, आता आपण ह्या ट्रेडमधून निघून जाऊया, किंवा तुम्ही छोटे प्रॉफिट्स घेऊन निघू शकतात. अशा खूप काही गोष्टी होऊ शकतात इंट्राडे ट्रेडिंगमध्ये. का? कारण प्राईस फ्लक्च्युएशन खूप जास्त असतं. आता जर तुम्हाला प्राईस फ्लक्च्युएशन्स नको असतील, त्याच व्यतिरिक्त जर तुम्हाला असं हवं असेल की मला खूप जास्त वेळ स्क्रीनवरती बसायचं नाही आहे, म्हणजे स्क्रीन टाईम खूप कमी असायला हवा, फ्लेक्झिबिलिटी असायला हवी, जास्त ताण नको आहे ट्रेडिंग करायला, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्विंग ट्रेडिंगमध्ये भेटतात. स्विंग ट्रेडिंगमध्ये हा एवढा मोठा मेजर डिफरन्स का येतो?
कारण स्विंग ट्रेडिंगमध्ये आपण जनरली छोटा ट्रेंड कॅच करायचा बघतो. ट्रेंड म्हणजेच की कोणता पण स्टॉक आहे जो हळूहळू हळूहळू वरती चालला आहे, तर ही जी जर्नी आहे ना ही आपण कॅप्चर करणार आहोत. आणि याच्यासाठी जो टाईम फ्रेम आपला असतो म्हणजे जी कालावधी जी असते ती असते एक दिवसापासून तर मोस्टली दोन तीन महिने किंवा दहा दिवस पंधरा दिवस. आता हे वेगळं वेगळं असू शकतं. काही काही लोकं महिन्यांच्या हिशोबाने swing trading करतात, काही काही लोकं दिवसांच्या हिशोबाने करतात, काही काही लोकं तासांच्या हिशोबाने देखील करतात. स्विंग ट्रेडिंगचा सिंपल बेसिक अर्थ हाच आहे की एक दिवसापेक्षा जास्त जर तुम्ही कोणताही ट्रेड होल्ड करणार असाल तर तो मोस्टली स्विंग ट्रेडिंगच कन्सिडर केला जातो. तर swing trading करताना तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण तुम्ही चार्ट बघाल, आपण एक्झाम्पल देखील घेणार आहोत चार्ट वगैरेचा, तर चार्ट बघताना तुमची जी टाईम फ्रेम आहे ती वन आवर किंवा त्याच्यापेक्षा जास्त असायला हवी. वन आवर ठेवू शकता, three hour, four hour, one day, one week, one month. आता हे टोटली तुमच्यावरती आहे की तुम्हाला कोणती टाईम फ्रेम यूज करायची आहे, पण लक्षात असू द्या जितकी मोठी टाईम फ्रेम तितकी जास्त प्रोबॅबिलिटी असते की तुमचा ट्रेड जो आहे तो तुम्ही होल्ड करू शकाल किंवा विनिंग प्रोबॅबिलिटी तुमची वाढून जाते. का? कारण जी व्हॉलॅटिलिटी असते ती कमी असते जेव्हा तुम्ही लार्जर टाईम फ्रेमवरती ट्रेड करतात. आता हे सगळे जे बेसिक गोष्टी आहे स्विंग ट्रेडिंगबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे. आता आपण जाऊया आणि चार्टवरती नेमकी कसं आपण swing trading करू शकतो हे बघूया. तर चार्ट बघण्यासाठी मी धन या ॲप्लिकेशनचा यूज करणार आहे. तर धन ॲप्लिकेशन मी ओपन केलेलं आहे. इथं आपण एका स्टॉकचा एक्झाम्पल घेऊया. त्यासाठी वरती जे सर्च बार आहे त्याचा मी यूज करणार आहे. तुम्ही चार्ट बघायला किंवा ट्रेड करायला कोणताही ॲप्लिकेशन यूज करू शकता. तुम्ही फक्त इथं कन्सेप्ट समजा. तर इथं आपण एक्झाम्पल घेऊया डी सी बी बँकचं. तर याचा चार्ट आपण ओपन करूया. वरती ओपन केलं आहे मी आणि इथं मी चार्ट बघायसाठी या बटनवरती क्लिक करेल. तर तुम्ही बघू शकता की इथं डी सी बी बँकचा मी चार्ट ओपन केलेला आहे आणि ही डेली टाईम फ्रेम आहे. टाईम फ्रेम तुम्ही इथून बदलू शकता याच्यावरती क्लिक करून. तर तुम्हाला इथं वेगवेगळे टाईम फ्रेम बघायला मिळतील. आणि आपण swing trading करत आहोत तर मी डेली टाईम फ्रेमवरती स्विंग ट्रेड करायला प्रिफर करतो. तुमच्या हिशोबाने तुम्ही बाकीच्या टाईम फ्रेम पण यूज करू शकता. इथं जर तुम्ही सिम्पल सिम्पल बघाल तर याला झूम आउट करून तर इथे तुम्हाला रेझिस्टन्स बघायला मिळतोय ह्या लेवलवरती. तर ह्याच लेवलच्या हिशोबाने आता मला ब्रेकआउट इथं दिसत आहे, तर मी एक बाय साईडचा ट्रेड घेतला आहे. आता swing trading जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला एक गोष्ट समजायला लागेल की तुम्हाला टेक्निकल किंवा फंडामेंटल किंवा दोघंही नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. आता swing trading कोणी कोणी फक्त फंडामेंटल अनालिसिसनी पण करतं, कोणी कोणी फक्त टेक्निकल अनालिसिसनी पण करतं आणि कोणी कोणी लोकं दोघंही यूज करतात. आता तुम्हाला जे यूज करायचं आहे तुम्ही ते करू शकता. पण मोस्टली जर तुम्ही एक बिगिनर आहात तर तुम्ही जे फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक्स आहेत जसे की निफ्टी फिफ्टीचे स्टॉक्स, निफ्टी हंड्रेडचे स्टॉक्स, याच्यातच तुम्ही पहिले जेव्हापर्यंत तुम्हाला गोष्टी कळत नाही, जेव्हापर्यंत तुम्ही गोष्टी शिकताय तेव्हापर्यंत तुम्ही फिफ्टी टू हंड्रेड स्टॉक्स जे आपले टॉप आहेत त्याच्यातच ट्रेड करा आणि शिका की प्राईस कशी मूव्ह करते, कसं आपण ट्रेड घेऊ शकतो, ट्रेड घेतल्यानंतर आपल्याला किती दिवस लागू शकतात टार्गेट अचीव व्हायला, स्टॉप लॉस अचीव व्हायला, किती चांगल्या प्रमाणे आपण आपले इमोशन्स कंट्रोल करू शकतोय. तर तुम्ही बघू शकता की जेव्हा पण आपण कोणता ट्रेड घेतो दोन गोष्टी खूप गरजेचं असतात. एक असतो स्टॉप लॉस आणि एक असतो टार्गेट. म्हणजे जेव्हा तुम्ही ट्रेड घेताय तुम्हाला माहिती पाहिजे की कोणत्या प्राईस पॉईंटवरती तुम्ही टार्गेट बुक करणार आहात आणि कोणत्या प्राईस पॉईंटवरती तुम्ही स्टॉप लॉस बुक करणार आहात, म्हणजेच लॉस बुक करणार आहात. आता जेव्हा पण तुम्ही कोणत्या स्टॉकमध्ये एंटर करताय, तर मी लगभग वन फोर्टी एट रुपीजवरती याला एंटर केलं होतं. आता माझा जो स्टॉप लॉस आहे तो आहे वन थर्टी सेवन रुपीजचा, म्हणजे लगभग दहा रुपयाचा माझा स्टॉप लॉस आहे आणि याच्यासमोर मी टार्गेट ठेवला आहे वीस रुपयाचा. म्हणजे तुमचा जो रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे तो असा असला पाहिजे की तुमचा लॉस कमी आणि प्रॉफिट जास्त. जर तुमचा लॉस जास्त आहे आणि प्रॉफिटचे पॉईंट्स कमी आहे, मग असल्या ट्रेड घेण्यात काहीच फायदा नाही आहे, मग तुम्ही तो ट्रेड जो आहे तो स्किप करू शकता. तर दरवेळा तुम्हाला हेच लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण तुम्ही ट्रेड घेताय तेव्हा स्टॉप लॉस तुमचा पहिलेच डिफाईन्ड असला पाहिजे, टार्गेट तुमचं पहिलेच डिफाईन्ड असला पाहिजे आणि एका ट्रेडमध्ये तुमचं जेवढं पण कॅपिटल असेल, जेवढी पण तुमच्याकडे अमाऊंट असेल ट्रेड करण्यासाठी, त्याच्यावरती दोन टक्क्यांपेक्षा जास्त लॉस नाही घ्यायचा. म्हणजेच जर तुमच्याकडे एक लाख रुपये, तर एक लाखचा दोन टक्के किती होतात, दोन हजार रुपये. तर एका ट्रेडमध्ये तुम्ही मॅक्स टू मॅक्स दोन हजाराचाच लॉस करू शकता, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही नाही करू शकत. मग त्याच हिशोबाने तुम्ही जे आहे इथं स्टॉप लॉस लावू शकता. आणि जसंच तुमचं टार्गेट हिट झालं किंवा स्टॉप लॉस हिट झालं, तुम्हाला तो ट्रेड एक्झिट करायचा आहे. ॲटलिस्ट जेव्हापर्यंत तुम्ही बिगिनर आहात, तुम्हाला खूप काही गोष्टी कळत नाही तेव्हापर्यंत तरी. आणि मग जर तुम्हाला नंतर एक्सपिरियन्स आला, मग तुम्ही स्टॉप लॉस वगैरे थोडा ट्रेल करू शकतात, मोठे मोठे प्रॉफिट बुक करू शकतात. पण स्विंग ट्रेडिंगची हीच एक सगळ्यात मोठी खासियत आहे की तुम्ही टाईम देऊ शकता ट्रेडसाठी. जसं की मी <clears throat> मला हा ट्रेड घेऊन दोन तीन दिवस झाले आहेत, पण मी एकदम निवांत आहे. का? कारण मला माहिती आहे की या गोष्टीला टाईम लागेल, प्राईस फ्लक्च्युएशन्सचं मला टेन्शन नाही आहे. दिवसातून फार झालं तर एक तास किंवा अर्धा ते एक तास तुम्हाला इथं देण्याचं गरज पडू शकते, ते पण ट्रेड घ्यायच्या दिवशी. ट्रेड घेतल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट हे बघायचं आहे की टार्गेट येतो आहे की स्टॉप लॉस येतो आहे. मग तुम्ही डायरेक्ट ऑटोमॅटिकली लावून सोडू पण शकतात किंवा दिवसातून एकदा दोनदा तुम्ही नजर मारू शकता. तर तुमचा खूप वेळ पण सेव्ह होऊ शकतो आणि तुम्ही एक ठीकठाक रिटर्न्स पण जनरेट करू शकता. swing trading जर तुम्ही करत असाल तर मॅक्सिमम तुम्ही एका महिन्याचा टार्गेट ठेवू शकतात दोन ते तीन टक्के, जे की मोर दॅन इनफ आहे, खूप चांगलं आहे. तुमचे अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स ठेवू नका. मी हे कॅपिटलची गोष्ट करतोय, जेवढं पण तुमचं कॅपिटल असेल त्याच्यात दोन ते तीन टक्के बनवायचा तुमचा अल्टिमेट गोल असायला हवा. याच्यापेक्षा जर जास्त केलं तर चांगलीच गोष्ट आहे, याच्यापेक्षा कमी जरी असलं तरी ठीक आहे, नवीन आहात, शिकायला वेळ लागतो. आणि जेवढा पण कॅपिटल तुम्ही यूज करणार आहात ते ह्याच हिशोबाने करा की ते उद्या जाऊन पूर्णपणे जाऊ शकतं का, कारण तुम्हाला गोष्टी शिकायच्या आहे. तर शिकायच्या हिशोबानेच कॅपिटल घ्या, म्हणजे दहा हजार पंधरा हजार काफी आहेत. ज्याची त्याची ज्या हिशोबाने परिस्थिती आहे त्यांनी त्या हिशोबाने कॅपिटल घ्या. इनिशियली तुम्ही एक एक दोन दोन तीन तीन शेअरनी जरी ट्रेडिंग केली तरी चालेल. पहिले कन्सेप्ट शिकणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला ट्रेडिंग जमती आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही तुमची जी अमाऊंट आहे ती वाढवू शकतात. आता प्रॉपर जर तुमच्याकडे स्विंग ट्रेडिंगसाठी सेटअप नसेल, इंडिकेटर वगैरे कसे यूज करायचे, सेटअप काय आहे, माझा जो ट्रेडिंग सेटअप आहे जर तो तुम्हाला शिकायचा असेल तर मग तुम्हाला ह्या व्हिडिओ खाली कमेंट देखील करायला लागेल आणि आपण या व्हिडिओचा पार्ट टू घेऊन येऊया. त्याच्यात आपण एक फुल फ्लेज स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी डिस्कस करूया. होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओत. धन्यवाद.